नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक कैरीचा पारंपरिक पदार्थ, कैरीचा छुंदा. उन्हाळा आहे तर रोज कैरीचे काही ना काही पदार्थ तर हवेतच. त्यासाठी आपण अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या चांगल्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून आपण त्याचे सालं काढून घेतलेली आहेत आणि ती आपण आता एका किसणीने छान किसून घेणार आहोत. तर आपण किसताना काय करायचं आहे की फक्त वरून खाली दाब देत किसायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपले जो किस आहे तो अगदी असा लांब लांब असा छान असा पडतो. आणि कैरीची जी बी आहे किंवा आपण ज्याला कोय म्हणतो ती जर पक्की झाली असेल तर ठीक, आणि जर ती कच्ची असेल तर आतला हा गर जो असतो त्याची बी ती काढून टाकायची आणि मगच ते किसायचं. आता आपण कैरीच्या बरोबरीने साखर मोजून घेणार आहोत. त्यानंतर आपण 2-3 लवंग, 8-9 मिरे, 2 हिरवी वेलची, 2 छोटे तुकडे दालचिनीचे घेऊन ते आपण थोडंसं जाडसर असं खलबत्त्यामध्ये कूट करून घेणार आहोत आणि ते आपण त्या किसावर टाकून घेणार आहोत. त्यामुळे छान अशी चव आपल्या छुंद्याला येणार आहे. त्यानंतर आपण त्या किसावर मीठ टाकून घेणार आहोत, 1 चमचा हळद, 1.5 ते 2 चमचे आपण तिखट टाकणार आहोत आणि आपण जी मोजून घेतलेली साखर आहे ती सुद्धा आपण याच्यात टाकून छान एकत्र करून काही वेळ आपण त्याला ठेवून देणार आहोत की ज्यामुळे कैरीचा पाणी सुटेल, साखर त्यात विरघळून जाईल. 10 ते 15 मिनिटांनंतर ही साखर विरघळून छान त्याला पाणी सुटते आणि त्यानंतर आपण हे मिश्रण कढईमध्ये टाकून घेणार आहोत आणि ही कढई आपण गॅसवर ठेवून मंद आचेवर हा छुंदा तयार करून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये आपण 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊया, कारण त्यामुळे आपल्या छुंद्याला सुंदर असा रंग मिळतो. आणि हे मिश्रण सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि थोडंसं अगदी चिकटसर होईपर्यंतच हे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. आणि त्यानंतर मात्र थंड झाल्यावर हा छुंदा थोडासा अजून कडक होतो, त्यामुळे थोडासा चिकट झाला की आपण गॅस बंद करायचा आहे. आपला छुंदा आता तयार झालेला आहे. हा थंड झाल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला तो भरून ठेवायचा आहे. हा छुंदा आपण पोळी, पुरी, पराठा यासोबत आपण एन्जॉय करू शकतो.
माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा. धन्यवाद.